लाईफमध्ये असा मी मोर्चा पाहिला नाही. परंतु विजू भाऊने जो निर्णय घेतला, उद्धव असतील, आम्ही समाज सर्व त्यांच्या पाठीमागे उभा आहोत. वेळ प्रसंगी रस्ता रोकाचा टाइम आला तरी आम्ही त्यांच्यासोबत सामदाम दंड भेदाने उभे राहू. सरकारला एवढं सांगणं आहे की आमच्या माणसावर काही अन्याय झाला किंवा काही बरं वाईट झालं तर त्याचं सर्व जबाबदार सरकार राहील. आणि एक आपले लोकप्रतिनिधी कुछ कोई आमदार ये, खासदार ये किंवा ये महंत ये, येऊन बी आता ती मग इथून मी आव्हान करतो की त्यांनी सुद्धा या विजू भाऊच्या उपोषणाची दखल घ्यावी. समाज काय तुम्हाला महंत महंत हा सगळ्यांचा बाप किंवा गुरु असतो. महंतांनी सुद्धा या मोर्चा ठिकाणी येण्याची कृपा करावी. जमलंच तर मी उद्या पोहरादेवीला जाणार आहे, तिथं त्या धर्म धर्मगुरूचं पाय पडून सांगणार आहे, बापू आता काही करायचं पोहरादेवी दम वो तर हमार बेटा उपोषण बेटा तो जाओ. आमदार राजेश राठोड आहे, आमदार तुषार असतील, सगळे प्रतिनिधी, संजय भाऊ असेल, यांनी इथे येऊन आपल्या समाजाची ताकद वाढावी, विजू भावाला पाठिंबा द्यावा, जेणेकरून त्यांची हिंमत वाढेल, त्यांची जिद्द वाढेल आणि आपल्या समाजाच्या पदरात काहीतरी पडेल. उद्धव भावाला एकच विनंती करतो की आम्हाला सांगा तुम्ही, आम्हाला ते वेळ द्यायचा देऊ. आज आम्ही ते थांबण्यासाठी आलो, उद्या पण थांबणार, येत्या आठ दिवस थांबणार. विजू भाऊशी एकच बोलतो, विजू भाऊ आप मिले मंजिल मिली, मुद्दा और मकसद भी. आप मिले मंजिल मिली, मुद्दा और मकसद भी. अगर आप ना मिलते तो मुद्दा भी रहा होता, मंजिल और मकसद भी, मंजिल और मकसद भी. सेवालाल महाराज की जय.